गावाकडच्या आठवडे बाजारात खरी मजा असते ती गरमागरम अशी कांदा भजी खाण्यामध्ये आणि अशीच गरमागरम भजी आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत, ते पण एकदम सोप्या पद्धतीने आणि परफेक्ट प्रमाण वापरून. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. तर सुरुवात करूया रेसिपीला. नमस्कार, अनिक्षाज रेसिपी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कांदा भजी बनवण्यासाठी बघा इथे मी मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. आता यामध्ये आपण 1.5 वाटी साधारणपणे बेसन पीठ घ्यायचे, हे स्वच्छ चाळून घ्यायचे. तर बघा यामध्ये घेतलेलं आहे. आता याच वाटीने आपण 1 वाटी कांदा घालायचा आहे, तो पण मीडियम साईजमध्ये चिरून, म्हणजे तो भजीमध्ये खूप छान लागतो. आणि त्यासोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, 5 ते 6 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या सुद्धा घालूयात आणि चवीपुरतं मीठ घालायचे. यानंतर यामध्ये आपण घालूयात अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. ओव्यामुळे भजी खूप छान लागतात. त्यासोबत यामध्ये हळद घालायची आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पहिल्यांदा आपण कांद्याचं जे पाणी सुटतं त्यामध्येच याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि यानंतर आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालत याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला जास्त पातळ पण करायचं नाहीये, याला थोडंसं असं घट्टसर ठेवायचं, म्हणजे जेणेकरून भजी आपल्याला व्यवस्थित सोडता येतात. आणि जशी भजी आपल्याला आठवडे बाजारामध्ये मिळतात ना तशीच भजी गोल अशी मऊ पण खायला खूप छान लागणारी अशी भजी तयार होतात. तर बघा यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालत याला घट्टसर थोडंसं आपण मिक्स करून घ्यायचं. हे भजी बनवण्यासाठी जे पीठ आपण तयार करतो ना त्यासाठी आपण पसरटच भांडं घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित सगळं साहित्य यामध्ये मिक्स होतं. तर बघा इथं पीठ व्यवस्थित आपण आता 5 मिनिटासाठी याला भिजण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण तेल तापायला ठेवलं होतं. तर आता 2 चमचे आपण यामध्ये तेलाचं मोहन घालूयात, म्हणजे भजी खूप छान होतात, थोडीशी क्रिस्पी सुद्धा लागतात. तर बघा एक छोटासा तुकडा मी टाकला होता, तो तळून वरती आला, म्हणजे आपलं तेल कडकडीत तापलेलं आहे. आता यामध्ये आपण भजी घालूयात आणि याला व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे. तर बघा झाऱ्याच्या पद्धतीने व्यवस्थित असं तळून घ्यायचं याला. कढईतलं तेल तापलं असेल तर तुम्ही गॅस मीडियम किंवा बारीक फ्लेमवरती करूनच ही भजी तळून घ्यायची, कारण की फुल फ्लेमवरती ठेवला तर भजी बाहेरून तळल्यासारखे वाटतात पण ते आतमधून कच्ची राहू शकतात. त्यासाठी आपण मीडियम फुल फ्लेम किंवा बारीक फ्लेमवरती करतच म्हणजे तेलाचा अंदाज घेतच आपण ही भजी तळून घ्यायची. तर बघा अशा पद्धतीने व्यवस्थित 1 ते 2 बॅचेसमध्ये ही भजी आपण तळून घेऊया.
त्या अगोदर आपण याचं पीठ तयार करताना यामध्ये आपण जाडसर असा मोठा कांदा चिरला होता, तो यासाठी की आपल्याला हे भजी थंड झाले तरी आपल्याला याचा घास बसत नाही आणि एकदम मऊ असे लुसलुशीत खूप छान चवीला लागतात. तर बघा एकदम गरमागरम अशी भजी आपली तयार झाली आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात घरच्या घरी आठवडे बाजारासारखी गरमागरम भजी सर्व करूया. नेहमीसारखी भजी खाण्यापेक्षा ही कांदा भजी तुम्ही करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल आणि रेसिपी कशी झाली ते नक्की कळवा. भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसह पुढच्या भागामध्ये. तुम्हाला आपल्या सर्व रेसिपी बघायच्या असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन सबस्क्राईबचं बटन दाबा, तुम्हाला सगळ्या रेसिपीज बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.